नमस्कार, आपलं स्वयंपाक घर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण हिवाळा स्पेशल असं ओल्या हळदीचं लोणचं पाहणार आहोत. अगदी वर्ष ते 2 वर्ष सहज हे लोणचं अगदी व्यवस्थित राहतं. तर इथे मी ओली हळद घेतलेली आहे. ही हळद एक 15 मिनटं पाण्यात ठेवून स्वच्छ धुवून छानपैकी एक दिवस उन्हात वाळवून घेतलेली आहे. त्यानंतर अद्रक घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 6 लिंबू घेतलेले आहेत. आता सर्वात अगोदर आपण हळद चिरून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे हळदीवरचं जे साल असतं ते काढून घ्यायचं आहे. तुम्ही कटरच्या साहाय्याने काढू शकता किंवा चाकूच्या साहाय्याने काढू शकता. साल मस्तपैकी काढून घेतल्यानंतर त्याचे छान अशा चकत्या पाडून घ्यायच्या आहेत. आता तुम्ही हे स्लाइस पाडण्यासाठी आपण जे बटाट्याचे चिप्स पाडतो त्याचं कटर जरी वापरलं तरी चालेल. तर अशा प्रकारे वरचं साल काढून घ्यायचं आहे आणि छानपैकी ओल्या हळदीचे असे चिप्स करून घ्यायचे आहेत. तर आता ही हळद म्हटलं तर बहुगुणी हळदीचा उपयोग साधे खरचटणे, जखम, सर्दी, खोकला अशा दुखापतींवर होतो. तसेच ओली हळद ही इन्सुलिनची पातळी संतुलित ठेवते, तसेच ग्लुकोजचं प्रमाणही नियंत्रित करते. त्यामुळे डायबिटीजच्या रुग्णांनी हे लोणचं अवश्य खावं. आता मस्तपैकी आपण हळद देखील चिरून घेतली आहे, अद्रक देखील चिरून घेतलेलं आहे. आता आपण मिरची चिरून घ्यायची आहे. आता मिरची चिरताना अशा प्रकारे देठ काढून घ्यायचे, त्यानंतर मधून 2 भाग करायचे आणि उभे 2 भाग करायचे. तर अशा प्रकारे मिरच्या चिरून घ्यायच्या आहेत. आणि जर मिरच्या जाड असतील तर त्याचे उभे काप करताना 3 ते 4 काप केले तरी चालेल, कारण मिरची पण छानपैकी मुरली गेली पाहिजे, त्यामुळे योग्य प्रमाणातच त्याचं कटिंग झालं पाहिजे. आता अशा प्रकारे आपण सर्व मिरच्या चिरून घेणार आहोत. आता तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी आपण ह्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. आता आपण जे 6 लिंबू घेतलेले आहेत ते छान असे कट करून त्याचा रस काढून घ्यायचा आहे, कारण लिंबूचा रस खूपच महत्त्वाचा आहे, त्यामुळे तो थोडासा जास्त प्रमाणात वापरायचा, कारण ह्या लिंबाच्या रसामुळं आपलं लोणचं व्यवस्थित छानपैकी टिकतं. आता लोणचं टिकण्यासाठी आपण कोणतंही केमिकल वापरलेलं नाही आहे, त्यामुळं हे जे लोणचं बनवताना एक काळजी घ्यायची का आपला ओला हात वापरता कामा नये किंवा लोणचं बनवताना त्यात असं पाणी पडता कामा नये. आता आपण इथे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता तेल छान असं कडकडीत गरम करून व्यवस्थित गार करून घ्यायचं आहे. आता तेल तापलंय की नाही पाहण्यासाठी थोडीशी मोहरी टाकायची. मोहरी छान अशी तडतडून वरती आली की समजायचं आपलं तेल तापलंय. आता हे छानपैकी तेल तापलंय, गॅस बंद करून हे गार करून घ्यायचंय. आता आपण मसाल्यांसाठी इथे मोहरी घेतलेली आहे, त्यानंतर सैंधव मीठ घेतलंय आणि इथे मोठा चमचा हिंग घेतलेला आहे. त्यानंतर मेथीचे दाणे थोडेसे घेतलेले आहेत 2 चमचे आणि आपण मोहरी पाहिली तर एक वाटीभर मोहरी घेतलेली आहे.
आता थोडंसं आवश्यकतेनुसार घाला, जर तुम्ही पहिल्यांदा करत असाल तर. मध्यम आकाराची वाटी एवढी अशी मोहरी घेतलेली आहे. आता ही बारीक गॅसवर छान अशी खमंग भाजून घ्यायची आहे. छान वास सुटला पाहिजे आणि गॅस स्लोच ठेवायचा आहे. जेव्हा मोहरी अशी फुटायला लागती, तडतडायला लागती तेव्हा समजून जायचं आपली मोहरी व्यवस्थित भाजलेली आहे. गॅस मोठा करायचा नाही, बारीक गॅसवरच भाजायची. आता मोहरी आपली छान भाजून झाली आहे, ती काढून घेऊयात. आणि आता मेथीचे दाणेसुद्धा त्याच प्रकारे भाजून घ्यायचेत. अगदी छान त्यांचा कलर बदलेपर्यंत हे मेथीचे दाणे भाजून घ्यायचेत. जर तुम्ही अर्धवट कच्चं ठेवलं तर ते कडवट लागेल, त्यामुळे छान असं खमंग भाजून घ्यायचे. तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी त्याचा कलर बदललेला आहे आणि छानपैकी आपले मेथीचे दाणे भाजून झालेत. आता ते देखील आपण व्यवस्थित पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. आणि आता हे मिरचीचे काप तसेच ओल्या हळदीचे काप आणि अद्रक हे आपण एकत्र करून घेणार आहोत. आणि मोहरी, मेथीचे दाणे हे पूर्ण थंड झाल्यानंतरच बारीक करून घ्यायचे आहेत. गरम गरम बारीक करायचे नाहीत. लोणच्यामध्ये कोणताही गरम पदार्थ वापरायचा नाही. आता हे तीन पदार्थ आपण ह्यामध्ये घातलेत, अद्रक, हळद आणि मिरची. आता हे व्यवस्थित आपण एकत्र करून घ्यायचे आहेत. ओल्या हळदीचं सेवन केल्याने लिव्हरचं कामसुद्धा सुधारतं, त्यामुळं एवढी आयुर्वेदिक आहे ही हळद, त्यामुळे सर्वांनी हे लोणचं केलंच पाहिजे आणि हे लोणचं वर्ष दोन वर्ष सहज टिकतं. आता ही मेथीची पूड आहे, आपण बारीक करून घेतली, ती यामध्ये घालूयात. एकदम सर्व मसाले घालायचे नाहीत, थोडे थोडे घालून छानपैकी एकत्र करून घ्यायचे आहेत. आता मेथीची पूड घातल्यानंतर इथे आपण हिंग वापरतो. हिंग थोडंसं जास्त प्रमाणात वापरायचं, कारण हिंगामुळे लोणच्याला खूप छान टेस्ट येते आणि त्याचा फ्लेवर खूपच सुंदर लागतो. आता आपण हे सैंधव मीठ घालतोय, ते सुद्धा तुम्ही अंदाजानुसार घाला. इथं मी एक मोठे 3 चमचे एवढं मीठ घेतलेलं आहे, तरी तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घाला. आता मीठ घातलेलं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे आपण जी मोहरी वाटलेली आहे, मोहरी देखील आबडधोबड वाटायची, जास्त बारीक पूड अशी करायची नाही आहे. आता मोहरीची पूड देखील आपण थोडी थोडी घालून छानपैकी मिक्स करून घेतलेली आहे. आता इथे हे लिंबाचा रस आपण घालत आहोत. लिंबाचा रस मात्र इथे छोटी जी वाटी आहे ती अर्धी वाटी इतका रस निघालेला आहे. लिंबाचा रस खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे तो स्किप करायचा नाही, त्याच्यामुळेच आपलं लोणचं छानपैकी टिकतं. आता हा लिंबाचा रस घातल्यानंतर छानपैकी पुन्हा एकदा लोणचं आपण छान एकत्र करून घेतलेलं आहे. आता मोहरीची जी पूड आहे ती घालताना माझा थोडासा व्हिडिओ शूट करायचा राहिला आहे, परंतु मी ती पूर्ण पूड घातलेली आहे. जेवढी आपण मोहरी घेतली आहे तेवढी पूड घातलेली आहे, परंतु ते थोडं थोडं घालताना माझा व्हिडिओ काढायचा राहिलेला आहे, तर प्लीज मोहरीची पूड पूर्ण घालायची.
आता हे छानपैकी एकत्र करून घ्यायचं आहे आपण, कारण मसाला सगळा तुकड्यांना व्यवस्थित लागला पाहिजे, सर्व लोणच्याला व्यवस्थित लागला पाहिजे. आता आपण जेव्हा तेल थंड करायला ठेवतो तेव्हा आपण गरम केलेलं पाणी कसं थंड करतो किंवा गरम केलेलं दूध पूर्ण कसं थंड करतो, अगदी त्याच प्रकारे तेल पूर्ण थंड झाल्यावरच ओतायचं आहे, कोमट वगैरे असं ओतायचं नाही. आता हे तेल पूर्ण थंड झालं आहे. आता अशा प्रकारे तेल ओतल्यानंतर पुन्हा एकदा लोणचं छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. आणि जेव्हा आपण बरणीमध्ये लोणचं भरतो तेव्हा जेवढं लोणचं आहे तेवढंच तेल वापरायचं आहे, त्यामुळे लोणचं अजिबात खराब होत नाही आणि वर्षानुवर्ष व्यवस्थित लोणचं राहतं, छानपैकी टिकतं. आता छानपैकी हे लोणचं आपलं तयार झालेलं आहे. आता बाकीचं राहिलेलं तेल देखील आपण ह्यामध्ये ॲड करणार आहोत. त्यामुळे जेवढं लोणचं बुडेल तितकं तेल वापरलंच पाहिजे. तेल वापरायला कंजूसी करू नका, नाहीतर लोणचं खराब होऊ शकतं. आता आपण ह्यामध्ये बाकीचं तेल देखील ॲड करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी आपण तेल ओतलेलं आहे. आता हे थोडा वेळ 1-2 तास तरी बाहेरच असं मुरण्यासाठी ठेवायचं आहे आणि नंतरच बरणीमध्ये हे लोणचं भरायचं आहे. आता छानपैकी हे पुन्हा एकत्र करून घेऊया. अशा प्रकारे आपलं ओल्या हळदीचं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या आपलं स्वयंपाक घर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा प्लीज चॅनलला. तसेच तुम्ही केलेलं लोणचं देखील कसं झालं आहे ते देखील आम्हाला कळवायला विसरू नका आणि लोणच्याबद्दल जर काही शंका असतील तर त्या देखील आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच चॅनलला भेट देत जावा. तसेच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.